बघा, इरेजर असं बाहेर काढायचं की फिगर देखील तशात तशी राहिली पाहिजे आणि पेन फक्त आणि फक्त दोनदाच उचलायचं आहे आपल्याला. आणि इरेजर देखील या ग्राउंडच्या बाहेर निघलं पाहिजे आणि ग्राउंडच्या बाहेर निघल्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणी फिगर जशात तशीच राहिली पाहिजे. समजलं सगळ्यांना? हे बघा, या ठिकाणी आर्या आलेली आहे फिगर हे करण्यासाठी. दोनदाच पेन उचलायचं. हो, दोनदाच पेन उचलायचं आहे. येते एक लक्षात काही? बघा, एक पेन या ठिकाणी आर्याने उचललेला आहे. आता ते ठेवती कुठं? नाही येत. चला, छान ट्राय. या ठिकाणी प्रीती एकदा ट्राय करण्यासाठी येत आहे. चल प्रीती, कर पटकन. बघ बाळा, फक्त दोनच पेन उचलायचे आणि फिगर पण जशी ठेवायची आणि इरेजर पण बाहेर काढायचे. एक पेन उचलेला आहे आणि ठेवला आहे. ओके, छान ट्राय केला. आणि दुसरा, ठीक आहे, इरेजर तर बाहेर आले परंतु फिगर मेंटेन राहिली नाही. आता जशा तशी फिगर ठेव पुन्हा पहिल्यासारखी. काही नाही, हाच पेन फक्त असं ठेव, फिगर पुन्हा जशा तशी. छान ट्राय केला, टाळ्या वाजा त्याच्यासाठी. आराध्या या ठिकाणी ट्राय करण्यासाठी येते. बघू आराध्या चिन्ह होतंय का? अरे रे रे, दोन पेन सोबत. अरे रे रे, इरेजर उचलायचं नाही. आहे आवाज नाही. इरेजर उचलायचं नाही बाळा, फक्त पेन उचलायचे. ठेव आता, कुठं ठेवायचे? व्हेरी गुड, जशा तसं ठेवलं. टाळे तिच्यासाठी. समीक्षा या ठिकाणी येत आहे पुन्हा ही फिगर मेंटेन करण्यासाठी. बघ समीक्षा, आवाज नाही, फक्त पेन दोन उचलायचे. विचार करत आहे समीक्षा. फिगर देखील जशा तशी ठेवायची आहे. वा वा वा, एक पेन उचलेला आहे. आता बघू दुसरा कुठं ठेवते ती. नाही. ओके, छान ट्राय केला तरी पण तिने. पुन्हा जशी फिगर तशी ठेवून जा ना. एकदा ट्राय करण्यासाठी येत आहे. चला बघू पायल करते की नाही व्यवस्थित. ठीक आहे पायल, फिगर तशीच ठेवायची बाळा, फक्त इरेजर बाहेर काढायचे. पायलने एक पेन, वा वा, व्हेरी गुड. पुन्हा ट्राय करून. ठीक आहे, दुसरा पेन आता कुठं ठेवते? फिगर नाही बिघडली पाहिजे बाळांनो. नाही येत. ओके ओके, चालते. छान ट्राय केला तिने देखील. वापस फिगर मेंटेन कर. Very good, sit down. या ठिकाणी ट्राय करण्यासाठी येतोय. बघू आता, गर्ल्सने तर नाही झालं, बॉईज ट्राय करून. सर्वेश एकदम विचारात पडला आहे.
ठीक आहे, सर्वेशने एक पेन मूव्ह केला, त्याच्यानंतर सेकंड पेन मूव्ह केला. वा वा वा, बघू शकता, इरेजर तर बाहेर निघले परंतु फिगर मेंटेन राहिली नाही. ठीक आहे, चला आता त्याच्यानंतर सेकंड ट्राय. टाळ्या वाजवा एकदा, छान ट्राय केला तुम्ही. करण्यासाठी येत आहे. तर बघू आयुष, फिगर मेंटेन तशीच ठेवायची बाळा. व्हेरी गुड, विचार करून आयुष खेळत आहे. ओके, फर्स्ट पेन उचललेला आहे, सेकंड उचललेला आहे. आता त्याला व्यवस्थित ठेवायचे आयुष, फक्त दोनच उचलू शकत होतास तू. अरे, व्हेरी गुड ट्राय. ओके, ताली आवाज एकदा आयुष केले. या ठिकाणी समर्थ येत आहे, बघू समर्थचा ट्राय कसा होतो.
समर्थ.
टीचर, ह्यो पेन उचलून ह्यो थोडंसं पुढे घेऊ शकतो का मग परत?
नाही नाही, फक्त पेन उचलून जिथं ठेवायचं तिथं ठेवू शकतो. फक्त दोन चान्स आहे, दोन वेळेस तू पेन उचलू शकतोस. ठेव, तुला कुठं ठेवायचं ठेव, व्यवस्थित आता ठेवून बघ. विचारात पडले समर्थ. का करू शकेल फिगर पूर्ण? हा, करू शकतो. लास्टवाला आहे, तुझ्या हातात आहे समर्थ. वा वा वा, खूप विचार करत आहे. प्रतीक्षेत हे सगळे स्टुडंट खूप सिरियसली त्याच्याकडे बघत आहेत. पहिला पेन उचललेला आहे समर्थने. काय विचार करत असेल समर्थ? ओके समर्थ, ठेवू शकतोस.
थांबा टीचर. होतोय. करू शकतो. इथं ठेवू का मग?
टीचर, टीचर, 2च मिनिटं.
थोडाच वेळ आहे समर्थ, फास्ट फास्ट कर. सगळेजण वेटिंग लिस्टला आहे तिथं उभा. तू काय करू शकतो बघण्यासाठी.
टीचर, मला आलं. आलं मला.
आलं आता झाल्याच्या नंतर. ठीक आहे, फिगर तर मेंटेन राहिली, परंतु समर्थने पुन्हा जशा तसं ते इरेझरमध्येच ठेवलं. ते पझल कुणा सॉल्व्ह केलं नाही, कसं सॉल्व्ह करायसाठी बघण्यासाठी तर विद्यार्थी एकदम आतुरतेने बघत आहेत. तर बघा बाळांनो, हे बघा, मी फर्स्ट पेन उचलेला, हा इथं ठेवला. त्याच्यानंतर बघा असा ठेवला. त्याच्यानंतर हा सेकंड पेन उचलला आणि हा इथं ठेवला. आता बघू शकतात, फिगर देखील जशा तशी मेंटेन राहिली, इरेझर देखील फिगरच्या बाहेर आलं. बघा, इतकं इझी होतं. थोडंसं अजून डोकं लावलं असतं तर सॉल्व्ह झालं असतं.